या गावातील शिक्षण शिक्षणप्रेमी नागरिक आणि शिक्षक बंधू आणि विद्यार्थी मित्र, आज आपण या ठिकाणी मौजे हेळंब या ग्रामपंचायत कार्यालयास आपण भेट दिलेली आहे. ग्रामपंचायतची ओळख करून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेले आहोत. क्षेत्रीय भेटीमध्ये हा एक उपक्रम आहे. तर विद्यार्थी मित्र, आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो. महाराष्ट्र राज्याची स्थापना एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे, एक मे एकोणीसशे साठ रोजी. आणि त्यानुसार आपल्या प्रत्येक गावाला एक ग्रामपंचायत आहे. विद्यार्थी मित्र, कमीत कमी ज्या गावची लोकसंख्या सहाशे असते, सहाशे त्या गावाला ग्रामपंचायत एक कार्यालय असतं. विद्यार्थी मित्र, तर ग्रामपंचायत गावच्या विकासासाठी प्रत्येक गावाला एक ग्रामपंचायत असते. तर विद्यार्थी मित्र, ग्रामपंचायतचा कार्यकाल पाच वर्षाचा असतो आणि दर पाच वर्षाला गावातल्या लोकांकडून निवडणूक होते, सभासद निवडले जातात. त्या सभासदामधून एक सरपंचाची निवड आणि एक उपसरपंच म्हणून निवडलं जातं आणि बाकीचे सदस्य असतात. सरकारी नोकरदार त्याला एक सहाय्यक म्हणून ग्रामसेवक असतो. आणि यांच्या या कार्यालयाच्या माध्यमातून गावच्या विकासासाठी अनेक योजना राबवल्या जातात. उदाहरणार्थ विद्यार्थी उदाहरणार्थ विद्यार्थी मित्र, गावाचे रस्ते, गावात लाईटची सोय, आरोग्याची सोय, गावात शिक्षणासाठी सोय, पाण्याची सोय, अशा अनेक योजना शासनातर्फे या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून राबवल्या जातात. या ठिकाणी थोडक्यात तुम्हाला या ग्रामपंचायतच्या कार्याची ओळख करून दिलेली आहे आणि या ठिकाणी मी इथं थांबतो.